तो बाकीना शकट कर.
का?
मी तुले का बरं बोलाव?
का बरं?
तुले राम राम दादा.
राम राम आप्पा. आता हो काना बाना भाऊ.
राम राम.
बाई कोण आहे?
म्हणजे माय.
काय? आई बाई, तुमनी बाई?
हा.
नको बोलू रे. या बाईले तुम्ही वयखस हो?
ओ बापरे.
मा?
वयखस?
या बाईले वयखस मी.
कसं काय?
आई बाई पहिले लुगडं नेशे ना? पहिले लुगडं नेशे ना? तुला काय राग येस रे एवढा? अरे पहिले आई बाई नऊवारी पातळी घाले, आता सहावारी साडी घालस. का वा वहिनी?
ऐ! काय बोली की नाही राहिला तू? काय बोली की नाही? असं जीभ दाबाडना प्रयत्न नाही करा ना, मी पहिले सांगितलं. काय बोली की नाही राहिला तू? हा.
पद्धती आमनाकडे, पद्धती.
हा?
हा, पद्धती आमनाकडे.
हा.
वहिनी ना आम्ही एकच शाळेमा होतो.
शाळामा.
का वा वहिनी?
याला सांग रे.
अहो, पद्धती आहे, त्यासनाकडे पद्धती आहे.
पद्धती आमनाकडे.
त्यान मायले बी तसंच म्हणस तो. पद्धत, पद्धत. मागे. दुपारले कसं आहे त्यान मायले?
बोल नको. पद्धती आमनाकडे. हा, एम एकच शाळेमा होतो. वहिनी खालेत मी वर राहू, वहिनी खालेत मी वर.
ऐ! खाले तो वर म्हणजे?
पुन्हा तुमले राग.
आणि मग?
वहिनी पहिली मात मी दुसरी मा, वहिनी दुसरी मात मी तिसरी मा, वहिनी तिसरी मात मी चौथी मा. वहिनी गण प्रयत्न करा वर निघाला, पण या पातळी निघूच दिलं नाही.
हा, कस काय वर निघू देशी? तुना वरे मी होतो ना.
आज तुमना तिन्हीसना वरे मी होतो ना.
आमना खाले होता म्हणून एवढाच राईट आले.
एक दिन वहिनी पोंगा खाई राही ती.
हा.
मी म्हणतो माल बी द्या ना, माल म्हणे जाहीर म्हणे बाड्या.
ओ बापरे.
म.
तुले?
म.
भाड्या?
म. ए. वहिनी माल बाड्या बोलनी, रागुना, उचला दगड फेकी मारा ना, एक मा वहिनीनी पाटी फोड टाकी. का व वहिनी?
का हो?
का?
पाटी फोड टाकी का?
हा.
अशा किलच्या किलच्या कट टाक्या होतील.
अहो, किलच्या किलच्या नाही हो.
हा.
असा उभा तडा झाला होता ना.
हा?
असा उभा तडा झाला होता.
अहो, ध्यान ठेवालो होता आणि ध्यान ठेवा, आप्पाय ना हो.
अहो, भाऊजीनी तुमले पाटी फोडी.
हा.
मला बी उन्हा संताप.
आया, तू संतापी जीवडा.
तुमले माहितीये?
हा.
मी बी पळत पळत गो. भाऊजीना हातमा पेन होता. हिसकाय दिदा. असा कडक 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 मोय टाका डायरेक्ट.
हो म्हणा बाप रे. हा? मग तुनी महाय ना भडविना, तुनी भडविना नी.
बाई येते. तुना पेन असा कडक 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 मोठा का?
तुना पेन असा कडे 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 मोठा का होता? बेकार रे वहिनी, तुना पेन असा जरा कडे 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 मोठा का होता? असा कडे कडे. असा कडे कडे.
तुमले काय वाट, ऐका. शांती. बसा आते, जाऊ द्या. जिथलं जाई तिथलं. जाऊ द्या आपलं. हा. बस, होई गया.
हा.
हा. बस या, जाऊ द्या. तुमले काय वाटलं, तो काय कापरी पेन होता?
हा.
मन बापनी लंडनतून आणेल होता मन करता.
ओ बापरे.
रबरी पेन होता.
हा.
वहिनी पळत पळत दोन्ही काढा पेन, आता कडा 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 मोडा. तो सोडताच ताट होई गया. वहिनी गजाव काय करे, गज असा चोया मोया करे, तो सोडताच ताट होई जाय.
नुकसान तो होई गया अशी.
जास्त नाही हो, दोन तीन थेंब शाई पडी गई.
चला शाई वाले शाई.
तुला माहितीये का? तुन बहिणी तुनी घरमाच बटस, घरमाच बटस. बाहेर काय वस्तू माहिती नाही बाकी, हा?
काय म्हणे बाहेर?
बाकी नाही शिकत कर.
काय?
मी तुले का बरं बोलावं?
का बा?
तो महत्वाना विषय तुले सांग ना.
कोणता होता?
महत्वाना विषय तो. महत्वाना विषय तो असा, तुला माहितीये का?
हा.
बरं आहे काका?
बरे बेटा, बरे, बरे, बरे.
कोण आहे हो?
हा?
कोण आहे?
मन भाऊना पोर आहे, मना डिकरा आहे तो.
तुमना डुकरा आहे?
डिकरा म्हण रे.
काय तस ना?
डिकरा आहे, डिकरा.
कच कच वच वच कच कच वच वच.
डिकरा आहे.
असं आहे का?
हा.
हा. बाबा.
हा.
याल म्हणा, उभा राहन म्हणा भो.
उभा, हा?
याल म्हणा, उभा राहन म्हणा भो.
उभा देणार रे. उभा आहे ना.
एवढं एवढं हात पाय राहू द्या.
बरं, हा?
बाबा, बावले ना, आपला कळवाडीमा फिर द्यावानी, हा?
हा. हा?
आपला कळवाडीमा बावले फिर द्यावानी म्हणतं.
हा. का बरं?
कुत्रा तोड टाकतील ना.
बरं आहे काका?
बरं आहे, बरं आहे.
पोरं सोरं?
आराम आहे.
होय ना, काय उत्साह बी साला तो. दोन टाइमले काय युरिया खत कमी पडी गई ता.
बरं आहे ना?
बरं आहे बेटा, बरं आहे, बरं आहे.
पोरं सोरं?
आनंदमय.
बाल बच्चा?
बच्चा चांगला आहे, बाल शील गाई ना.
म्हातारा म्हातारी?
आनंदमय.
बुड्डा पाटी नाही?
एकच रास.
एकच रास का?
हा.
काका.
हो.
बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
मन वहिनी बरी का?
तुम्ही, हा?
मन वहिनी बरी का म्हणतं?
मी तुला कोण आहे?
काका.
मन घरनी बाई.
वहिनी.
लाज वाटत नाही तुला काका बायकोला वहिनी म्हणा? काढू, काढू, काढू का? हे काय ना बाबा, याला काय लाज वाटस का?
मला.
कुशाल काका बायको वहिनी म्हणा. हा? अरे येडा, काकानी बायको अक्कड सासू.
हा. काकानी बायको. तो बायकोला शिकट कर.
हा.
नावडा. हा. तुला माहितीये का?
काय?
ती बाईने तुने घरमाच गटस, घरमाच बटस बाहेर, मग काय वस्तू तुला माहिती नाही बाकी.
काय वेळ बाहेर?
तुन मायना फोन हो ना.
मन मायना?
हा.
काय सांगू माय?
तुन मायने फोन मा माले सांग की जवाई, मन पोऱ्यानी भलती तब्येत सिरियस होई जायले.
मन भाऊनी?
हा.
मग?
बराचसा डॉक्टर देखाई ग्यात.
हा.
पण गुण लागणार नाही.
हा.
जरी तुमना वतीतून एखादा चांगला डॉक्टर असेल, ते तो डॉक्टर दखा आणि मना पोऱ्यानी तब्येत चांगली करा.
ओ माय, चालेल मग लवकर.
तुन बाई, तुला माहितीये का?
काय?
पण या रिकामा कामे या डॉक्टरसना आपला ज्या रामराज्यत ना शिवा भाऊ.
हा.
होय ना, त्यासले भलतीच माहिती.
असं आहे का?
कारण पहिला पण डाम्या शेत्या.
हा.
आणि त्यासले ते पहिला पण माहिती आहे.
हा. तुम्ही काय म्हणा, मी चहा ठेवले, चहा पिलू, आता सगळं जाऊ आपण.
तांदलवाडी ताई फिरती हो आपण.
हा.
अगं गालावरची कळी तुझ्या, कस लावलंच वेड मला. अगं गालावरची कळी तुझ्या, कस लावलंच वेड मला.
मला.
पूजा काय सांगू तुला,
तुला.
अय, काय काय रे?
संजय, हाय पचकन काय वाजणार रे?
हा, मी पाहतो.
कसं सांगू तुला?
चिंता करू नका. हा, बस, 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 बस.
देखा शिवाभाऊ.
हा.
पोटमान पोटमा आगी राय ना तो.
असं आहे ना?
तब्येत पहिला पहिन आया अशी सवय.
इमा करना पडी, इमा.
हाई सवय बी त्याली शे.
हा.
अजून दुसरी सवय चाली राहिली त्यांनी. भलतीच तब्येत सिरियस होई जाय.
ए, चिंता करू नका, डॉक्टर बडा क्लासमेट आहे.
ओ बापरे.
हा, अहो, फोनवर काम होत, फोनवर.
एवढी क्रिकेट आहे तुमनी?
क्रिकेट नाही, क्रिकेट.
हा, क्रिकेट, क्रिकेट.
हा.
देखा हो, देखा. अरे बापरे, अरे बापरे.
अरे बापरे, बापरे.
देखा हो, देखा हो. काल्याला मायकच सवय त्याला लागी आई.
बस, बस.
हा.
वहिनी, तुम्ही चिंता करू नका, वहिनी.
हो भाऊ, तू का चेंडू खेळणार दादा?
हा, तुम्ही बसा, बापरे, बाकी.
तू बोलता पुण्यत्री आहे.
नेहमी तुमना मनमा शनिवार, रविवार राहत बाकी.
म्हणजे तुमना फोनवर काम होस?
मी डॉक्टरला फोन लावा.
हो म्हणा बापरे.
1 मिनिट मात्र येईल त्यांच्या. हा.
ला, फोन ला.
हॅलो.
हा?
हॅलो. अहो, धोटे डॉक्टर.
हा? ए, ए, डॉक्टर, ए.
ते चिंता करू नका, औषध पहिला कोर्स आहे.
बापरे, नमस्कार डॉक्टर.
हा, नमस्कार.
आपण डॉक्टर आहेत का?
हो, डॉक्टर.
हे डॉक्टर आहे?
हा.
अहो, नमस्कार.
हा, नमस्कार.
अहो, मी काय म्हणते?
हा, बोला ना.
हा.
शिवाभाऊ, अहो का जेलमाई सुटी येईल भाऊ.
अरे, तुम्ही काय चिंता करू नका, जास्त थंडी पडेल त्या जास्त
असं आहे का? अहो, मी काय म्हणते?
हा.
तुम्ही डॉक्टर आहे ना?
हा.
अहो, एक टाइम तुम्ही जसे उठून उभे राहा ना.
हा, हा?
अहो, उठून उभे राहा ना तुम्ही. उठून उभे राहा म्हटलं.
हा, कहू.
हो.
आपलं तेवढंच आहे.
काय?
हाईट नाही, आपली हाईट तेवढीच आहे.
डॉक्टर साहेब.
हा?
हे बघा, हा माझा साला आहे.
हो, तुमचा शिला आहे?
साला.
साला.
हा.
हा मेला आहे?
अरे, पेशंट आहे काका हो. सिरियस पेशंट आहे.
हा, रांडूकर कोणाचा?
म्हणा बापरे. शिवाभाऊ, अहो, घर शे का बाहेर जायले?
हो, त्याचे वय मान ते कमी ऐकू येत. काय तुम्ही एवढं रागीला ना हो?
हा.
तसं काय चिंता करू नका, त्याचे कमी ऐकू म्हणून त्याच्या मागे त्यांनी मशीन बसाडलेली आहे.
मागे?
अरे, मशीन नाही बसाडलेलं का?
हा, डॉक्टर साहेब.
हा.
पहा ना, पहा ना, पहा ना.
नाही, धावा ना.
ए! हा, या, हो. अरे, पेशंट आता है हो, डॉक्टर.
हा?
पेशंट आता है.
अरे, तिकडे, तिकडे पहा.
नाही, इकडे जावा ना.
अहो, इकडे पेशंट आहे ना.
हा, इकडे पेशंट नाही, आपण माणसं पाहत नाही.
हा?
आपण लेडीज पाहतो. हो. केव्हा बी उद्या तुम्ही. मोठ्या.
म्हणजे तुम्ही
माणसं पाहत नाही.
जेंट्सचे डॉक्टर नाही?
हो.
लेडीजचे डॉक्टर?
लेडीजचे डॉक्टर आहे.
आणि जेंट्स कोण पाहतं?
आमच्या सिस्टर आहे ना वरचे.
हा?
मग?
तुमच्यापेक्षा श्रेष्ठ, वरचे श्रेष्ठ?
हो, सिस्टर.
कुठे?
मागं आहे ना.
आणि तुम्ही?
आम्ही डॉक्टर.
पण डिग्री बी काय? डिग्री बी मुद्दाना जागावर लावस तो काका.
हा, आवाज देऊ का?
हा.
हा. अहो, सिस्टर.
हाय.
हाय, हाय, हाय. नमस्कार, नमस्कार.
तुमचं दुखतं
का? माझं नाही दुखत.
हा?
अहो, इकडे पेशंट आहे हो.
हे पेशंट आहे.
हे बघा, हा माझा साला आहे, बघा, बघा.
हा मेला आहे?
मेला नाही आहे.
आणि मग?
साला आहे, जिवंत आहे, पाहो, पाहो.
म्हणजे जिवंत आहे?
हो, हो.
मग असं का पडला तो?
हो, त्यांना चक्कर आलेला आहे.
म्हणजे पेशंट आहे?
हो, हो.
अहो, टेन्शन घेऊ नका, लगेच बघते मी. आमच्याकडे कसे कसे पेशंट येतात.
नावाजीला दवाखाना आहे हो.
अहो, कसे?
मला बापरे, पेशंट पहिले जीव सोडी दी रे बाप.
तुमचं दुखतं?
हो, हो, डॉक्टर, माझं नाही दुखत.
तुमचं पण नाही दुखत?
नाही, नाही.
फक्त यांचं दुखतं?
हा.
तुमचं गळत असेल ना?
का?
डोळ्यातलं पाणी?
नाही, नाही, चष्मा आहे मला.
चष्मा आहे?
हा, हा.
मग खालून गळत असेल.
कुठे?
नाकातून. या दिवसात जास्ती गळतं ना?
पहिले गयाना बराच अनुभव दिशी ना बरं का मला.
अहो, नावाजीला दवाखाना आहे हो.
हाव काका, तुलेच नाही जाव रे काका.
अहो, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. लवकरात लवकर आम्ही तुमच्या हातात डेड बॉडी देणार आहोत.
Dead body?
आपलं ट्रीटमेंट करून देणार, ट्रीटमेंट करून देणार. आमच्याकडे कसे कसे पेशंट येतात, एक बी पेशंट वापस जात नाही.
हा?
म्हणजे ट्रीटमेंट केल्याशिवाय जात नाही.
हा.
ट्रीटमेंट होते. मागं मागं एक ऍक्सिडेंटचं पेशंट आलं होतं.
अरे बापरे. म्हणजे ऍक्सिडेंटचं पेशंट पण येतं तुमच्याकडे?
हा, मग दवाखाना मोठा आहे आमचा.
हा.
हा, फॉरेन रिटर्न आहे आम्ही.
हा?
फॉरेन रिटर्न आहे.
हा, मग तुला देदारच बोंब मार आहे ना.
अहो, आमच्याकडे एक ऍक्सिडेंट झालेलं पेशंट आलं होतं, पाय मुरगळलेला होता.
पाय मुरगळलेला?
हा, मुरगळलेला पाय होता. त्याला दवाखान्यात आणलं, दवाखान्यात पाय चेकअप केला. पाय चेक करता करता जास्ती बोंबा मारायला लागलं.
हा.
आरोड्या मारत होतं. मग मी विचार केला, म्हटलं असं नाही जमणार आता, याला ऑपरेशन थिएटर मध्ये घ्या.
मुरगळेल पाय?
हा.
Operation theatre.
हा, मग तिथं पण आमचे काही साहित्य असतं ना.
हा.
आमचं सामान तिथंच राहतं.
कशाचं?
हे डॉक्टरांचं साहित्य.
हा, हा.
मग त्याला ऑपरेशन थिएटर मध्ये घेऊन गेली, अजून बोंबा मारायला लागलं.
हा.
परत बोंबा मारायला लागलं, विचार केला जास्ती बोंबा मारता, याचा पाय कापून टाका.
मुरगळेल पाय?
कापून टाकला.
मग?
आता दोघं काठ्या दिल्या ना हातात, काठ्या घेऊन चालतं पेशंट आता.
आपला गेला, घेतला खोकला.
हो काका, हो, हो. ते बघा सिस्टर, लवकर बघा, तब्येत जास्त सिरियस झालेली आहे.
अहो, काय तुम्ही बी ऐन टायमाला घाई करता, मी मागे गिराईक करत होती ना.
आपलं काय?
माझ्या रूम मध्ये पेशंट करत होती, पेशंट.
तपासत होता असं सांगा.
आणि तेच ना, पेशंट करत होती.
हा.
हा, मी चेक करते, हा.
चेक करा हो, लवकर चेक करा.
हो, लगेच चेक करते मी.
डॉक्टर बाकी काय करणार?
अहो, त्याला चेक करते मी.
कवय?
आता करते ना, गरम होतं ना. मानेवरती थोडा प्रॉब्लेम आहे.
हा.
अजून पाहते.
हा.
इथं पण गड्डे पडलेलं आहे.
ओ माऊली, अरे खड्डे त्रास हो माऊली.
नाही, तसं काही टेन्शन घेऊ नका, आमच्याकडे औषधी आहे ना.
पाहो, लवकर पहा, औषध गोळ्या काही असेल.
अहो, दोन तीन ठिकाणी प्रॉब्लेम आहे, सांगितलं ना मी तुम्हाला.
हा.
एक ठिकाणी मानेवर प्रॉब्लेम आहे, दुसऱ्या ठिकाणी गड्डे आहे, अजून तिसऱ्या ठिकाणी काही समजत नाहीये.
हा.
पण आमच्यापेक्षा एक वरिष्ठ सिस्टर आहे ना.
अजून वरिष्ठ सिस्टर शे?
डॉक्टर भरपूर डॉक्टर आहे हो.
अहो, त्यांची डुंबरी जास्ती झालेली आहे.
हा?
त्यांची डुंबरी जास्ती झालेली आहे.
Degree, degree.
हा, डिग्री, डिग्री.
हा.
हा, ते काय म्हणता, LL बोंब झालेली आहे ना?
हा?
LL बोंब, लटक लटक के मॅट्रिक पास.
हो, MBBS सांगो माऊली.
हा, तेच काहीतरी.
हा.
हा, बोलू का?
ती सिस्टर पण.
हा, ती मागे गिराईक करत आहे ना.
काय?
हा, दोन तीन पेशंट आलेले आहे. हा, माझ्यापेक्षा ती जास्त गिराईक करते.
हे डॉक्टर बी तुमच्यातच असतात का?
हो, आमच्यात राहतात, त्यांना कधी मध्ये लागला आम्ही देतो.
काय?
हे ट्रीटमेंट वगैरे. त्यांच्या गोळ्या औषधी आमच्याकडे असतात.
हा.
हा, बोलू का?
बोलवा.
हा, सिस्टर.
अरे, काय झालं?
हा.
काय झाले?
अहो, आता आता डिलिव्हरी झालेलं आहे ते.
हा.
हा, नाडी कापली नाही अजून.
ए, ए, सिस्टर, अरे नाडी नाही ती. ओ,
नाडी राहिली, नाडा हातात आला. मागे कुठे अटकली का? हा? दाताने तोडला जात नाही तो. हा, त्याला कैची लागते. हा, हा, हा.
मला फोन आला. हॅलो. हा, येते मी दोन गिराईक करून.
हो, दोन पेशंट करून. त्याला म्हणा नंतर लावते म्हणा.
हा, लावते मी नंतर, हा.
हो.
सांगा, अजून कोणी आहे का? येते ना, थांब ना तू. पहिले सुट्टी तर ये.
हा. अशासाठी देव कुठे जातो काय माहिती.
अहो, असे लवकर जात नाही.
हा, हा.
हा, असे आहे ना, असे कधी मधी टायमावरती जातात. हा.
हा, हा. तुमनं गायनी चालूच राहू द्या बाकी. हा, डॉक्टर साहेब.
हा?
हे बघा, हे पेशंट आहे हो.
झालं काय त्याला?
हे भयंकर सिरियस आहे.
सिरियस आहे?
हा.
त्याला बघू?
हा.
हा, डॉक्टर चेक केलं का? नाही. हा. हा, मी चेक करते त्याला.
हा, चेक करा, चेक करा.
हा, तुम्ही काळजी करू नका. हा, आम्ही पेशंट आहे ना दुरुस्त करून देणार तुम्हाला.
हो.
हा, काळजी करू नका.
हो, माय.
हा.
हा, सिस्टर. अरे, ती नागपुरी आहे ना, कान इकडे आहे.
अहो सिस्टर तुम्ही आहे का आम्ही आहे?
तुम्ही आहे.
दवाखाना तुमचा आहे का आमचा आहे?
नाही, तुमचा.
चेक तुम्हाला करायचं का आम्हाला करायचं?
तुम्हाला.
तुम्ही चिरका मागे.
बाई, अवघड झाला, कोर्स नाही अजून काय माहिती आहे मग?
अहो, हा इकडचा नाही, लंडनचा कोर्स आहे.
हा.
हा. अशा पेशंटला मला वाटतं त्याला मागचा मारा जास्त झालेला आहे. आणि मागच्या माऱ्यामुळे त्याची गर्भपिशवीला सूज असते.
अ, डॉक्टर, माणूस आहे माणूस.
माणसाला गर्भपिशवी राहत नाही?
नाही.
कोणाला राहते?
बैलाला असते, बैलाला.
हा? हा, तुलेच लय जाऊ काका.
मग ती मी काळजी करू नका. अहो, कसं बी.
काय झालं हो डॉक्टर?
वाईट काम आहे.
काय झालं?
वरती असं धक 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 धक.
मागे?
मागे असं मट्ट मुंग, मट्ट मुंग, मट्ट मुंग.
भुईमुग नाही.
त्याला आहे ना इंजेक्शन द्यावं लागेल.
ओ बापरे.
हा, कारण हा मागचा मारा आहे त्याचा, त्याच्यामुळे त्याला सुजन झालेली आहे.
हा.
हा. असं. हा. डॉक्टर, इंजेक्शन आणा. सुजनचा ते जे ड्रॉप आहे ना, सुजन कमी करायचं, हा, ते आणा.
घ्या.
हा, औषधी, औषध. वा वा, सुंदर ड्रॉप मध्ये ठेवलेली आहे. बघा आता. अरे.
अहो, ते भेटलं होतं त्याला. हा, असं, अरे. कधी पण द्यायचं असलेलं इंजेक्शन असं. म्हणजे
इंजेक्शन मला दिलं.
पेशंट तिकडे राहिलं, इंजेक्शन तुम्हाला दिलं, म्हणून सुई मध्ये राहिली. घाबरू नका. अहो, घाबरू नका, निघून जाईल ती, काळजी करायचं नाही. त्याच्यासाठी आहे ना, आमचे डॉक्टर आहे ना, प्रेशर डोस देतात. हा, हा.
काय करता?
हा, होय, हवा भरावं लागेल ना. आता कसं थंडीचा सीझन चालू आहे, कधी कधी कसं कोणी कोणी असं काकडावून जातं, कोणी कोणी गरम बफारीची हवा निघून जातं, असं त्याची हवा भरावं लागते. आता याची हवा भरायचं आहे. हे आपल्याकडे प्रेशर मशीन आहे. हा, याच्याने आपण याला जसं आपण गाडीमध्ये हवा भरतो तसं हवा भरावं लागते. आपल्याकडे हा, प्रेशर ट्रीटमेंट आहे. प्रेशर ट्रीटमेंट आहे. हा. डॉक्टर, हा, तुम्ही कोशिश करून बघा.
हे असं कसं झालं? पेशंट कोमात ना डॉक्टर जोमात.
आता बरोबर आहे.
हा, टेन्शन घेऊ नका.
एक काम करा, आधी डॉक्टरची ट्रीटमेंट करा.
आज त्यांची ट्रीटमेंट आहे ना, आपल्याकडे औषधी आहे. त्यांना आता कधी कधी चक्कर येतो ना,
आधी बरं वाटणार बाबू.
अजून घेता दोन चार घोट. आम्ही पण मदत करू का? हा, सांगा. मदत करते ना.
राहू द्या.
हा?
राहू द्या. मध्ये नाही, बाहेर राहू द्या. मध्ये राहू द्या सांगितलं का? बाहेर राहू द्या. बस, असंच राहू द्या.
का बरं?
कुत्रा तरी मजा मारतो.